मित्रांनो नमस्कार. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील कॅनॉट प्लेसमध्ये आहोत आणि साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये आज आपण एकशे चाळीस रुपयामध्ये जी थाळी मिळते त्याविषयीची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अनेक वर्षांपासून हे हॉटेल या ठिकाणी खवय्यांच्या सेवेत आहेत आणि या हॉटेलमधील जे कुक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलमध्ये तुम्हाला कुठलं जेवण मिळतं, किती रुपयामध्ये ते तुम्ही जेवण करू शकतात, याशिवाय जे काही इतर पदार्थ आहेत ते कुठले मिळतात याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
नमस्कार, मी भरत दांडेकर, छत्रपती संभाजीनगरमधून साई पालखी हॉटेलमध्ये मी पंधरा वर्षापासून कुकिंगचं काम करतो आहे. आपल्याकडं व्हेज थाळी आहे, पंजाबी डिशेज आहे, महाराष्ट्रीयन डिशेज आहे. आपल्याकडं थाळी एकशे चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे, एकशे साठ रुपयापर्यंत व्हेज थाळी आपल्याकडे एकशे चाळीस रुपयामध्ये मिळते. त्याच्यामध्ये आपल्याकडं बघू शकता तुम्ही, डाळ आहे, सुकी भाजीमध्ये भेंडी फ्राय आहे, राईस आहे, भाजीमध्ये आपलं बैंगन मराठा काळ्या मसाल्यामध्ये, आणि त्याच्यासोबत तीन चपाती मिळतात, एक पापड मिळतो, आचार, ठेचा वगैरे, कांदा, लिंबू, सलाड.
अच्छा, आणि पंजाबीमध्ये काय असतं?
पंजाबीमध्ये तुम्ही बघू शकता डाळ आहे, आलूची भाजी सुकीमध्ये जिरा आलू, पनीर मसाला आहे, जिरा राईस आहे, कांदा, लिंबू, सलाड, पापड, तीन रोटी मिळते. असं
थाळीशिवाय आपल्याकडे काही असे वेगवेगळ्या ग्रेव्हीमध्ये काही भाज्या आहेत, ते कुठल्या कुठल्या आहेत आणि त्याचे कसे रेट आहेत?
ग्रेव्हीमध्ये आपल्याकडं बैगन सावजी मिळते ब्लॅकमध्ये, त्याच्यानंतर पंजाबीमध्ये मिळतात आपल्याकडं पनीर टिक्का वगैरे, पनीर टिक्का. त्याच्यामध्ये स्वीटमध्ये आपल्याकडं पनीर बटर मसाला आहे, तंदूरमध्ये आपल्याकडं नान, तंदूर रोटी, चपाती, बाजरी भाकर, तसेच चायनीज फूड पण आहे, पनीर सिक्स्टी फाय आहे, चायनीजमध्ये नूडल आहे, व्हेज फ्राईड राईस आहे, प व्हेज मंचुरियन ड्राय आहे, असे खूप प्रकारचे.
बरं बरं
तसेच आपल्याकडं मिसळ थाळी पण आहे.
पदार्थ.
त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मिसळ येते, फरसाण येतं आहे दोन प्रकारचे, दोन पाव येतात, कांदा लिंबू, मटकी फ्राय येतं, दही येतं, ताक येतं, रसा येतो.
बरं
आपल्याकडं नूडल आहे, राईस मिळतो, फ्राईड राईस मिळतो, त्याच्यात मंचुरियन ड्राय मिळतो आहे.
बरं
तसेच आपल्याकडं तंदूर तंदूरचे बी पण आहे, पनीर टिक्का ड्रायमध्ये, रोटी मिळते, नान मिळतो, बटर नान वगैरे, तसेच छोले भटुरे, एवढे सर्व मिळतं.
तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी जर आलात कॅनॉट प्लेसमध्ये तर अतिशय मोठीच्या जागेवर आहे, कॉर्नरलाच हे हॉटेल आहे. तुम्ही इथे सकाळी आलात, दुपारी आलात, संध्याकाळी जरी आलात, तुम्हाला इथे तुमच्या वेळेनुसार किंवा तुमची भूक कशी आहे त्यानुसार सगळे खाद्यपदार्थ मिळतात. म्हणजे तुम्ही इथे मंचुरियनसुद्धा मागू शकता, मिसळसुद्धा मागू शकता, पावभाजी मागू शकता किंवा तुम्ही खास जेवणसुद्धा करू शकता. प्युअर व्हेज आहे. तर तुम्ही या ठिकाणी या, इथं जेवणाचा किंवा इतर जे खाद्यपदार्थ आहेत त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.